नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सत्या आता पोलीस स्टेशनला आलेला असतो, धूमकेतूही त्याच्याबरोबर असते. आता मात्र इन्स्पेक्टर साहेब सत्याचे सगळ्या पेपरवरती सह्या वगैरे करून घेतात. ढवळीकर आणि सुजित कुमार दोघेही आता गजाआड असतात. दोघेही रागाने सत्या आणि मीराकडे बघत असतात. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सत्यजित गायकवाड, आजपासून तुम्ही निर्दोष सुटला आहात. तुमची या सगळ्यात काही चूक नव्हती हे सिद्ध झाले. सत्या आणि मीराला खूपच आनंद होतो. त्याच वेळेस सत्या हात जोडत म्हणू लागतो, साहेब तुमचे उपकार कसे फेडावे ना तेच कळत नाही. तुमचे खूप खूप आभार. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, आभार कसले द्यात, जनतेचे रक्षक म्हणजेच आमची निवड केलेली असते आणि तुमचं काम करणं ही आमची जबाबदारी आणि त्यातल्या त्यात गुन्हेगारांना पकडणं म्हणजे आमची मोठी जबाबदारी. आणि आता या लोकांवरती एफ आय आर दर्ज होईल आणि या लोकांनी तुम्हाला या केसमध्ये अडकवलं आहे. तुम्ही निर्दोष असतानाही तुम्हाला शिक्षा भोगायला लावली, तुम्हाला जो मानसिक त्रास दिला आहे ना त्यामुळे यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्याचा प्रयत्न मी करेल. आणि ज्या कोणी पोलिसांनी या सगळ्यात यांची मदत केली ना त्यांचीही आता सगळी कसून चौकशी होईल आणि त्यांनाही शिक्षा करण्यात येईल. आता मात्र सत्या आणि मीरा खुश झालेले असतात, पण ढवळीकर आणि सुजित कुमार खूप भडकलेले असतात. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तुम्ही कसं का होईना, जबरदस्तीने का होईना या गुन्हेगारांकडून त्यांच्याकडनं त्यांचा गुन्हा कबूल करून घेतला, पण खरं तर हे नियमात बसत नाही, हे नियमाच्या बाहेर आहे. कारण गुन्हेगारांनी गुन्हा कबूल केला आहे पण तो जबरदस्तीने, पण त्यासाठी आम्ही सगळी कसून चौकशी केली आणि त्यानंतर आम्हाला हे लक्षात आलं आहे की यांनी जे काही जबरदस्तीने कबूल केले तेच खरं आहे. जबरदस्तीने का होईना पण गुन्हेगारांनी गुन्हा कबूल केला आहे, त्यामुळे आता हे काही सुटत नाही. त्यामुळे सत्यजित गायकवाड, तुम्ही तुमचं आयुष्य नव्याने सुरू करू शकता, नव्याने तुमचं आयुष्य जोमाने तुम्ही जगू शकता. आता मात्र सत्या म्हणू लागतो, खरंच खरंच खूप खूप आभार हा. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सत्यजित गायकवाड हे घ्या, हे तुमचं लायसन तुम्हाला आज आम्ही परत करतोय. आता मात्र सत्याचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो, कारण त्याची गाडी म्हणजे त्याचा जीव आणि त्याच गाडीचं आज सत्याला लायसन मिळणार असतं. आता मात्र सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सत्या ते लायसन हातात घेतो तेव्हा धूमकेतू सत्याच्या खांद्यावरती हात ठेवत म्हणू लागते, शांत व्हा. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं हे फक्त लायसन नाही आहे, अगं हा माझा जीव आहे, माझा सन्मान आहे आणि आज माझा सन्मान मला परत मिळाला आहे धूमकेतू. आता मात्र सत्याला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस सत्या ढवळीकर आणि सुजित कुमारकडे बघू लागतो. तेव्हा सत्याला लगेच पाठीमागचे क्षण आठवू लागतात, कसं सुजित कुमार आणि ढवळीकरने प्लॅन करून सत्याला या केसमध्ये अडकवलेलं असतं आणि सत्या स्वतः पोलिसांकडे येऊन सरेंडर झालेला असतो. त्यानंतर सत्याला जेलमध्ये टाकल्यानंतर सत्याच्या बापाला किती त्रास झालेला असतो, धूमकेतूला किती त्रास झालेला असतो, आणि सुजित कुमारने आणि ढवळीकरने हे मुद्दामून केलंय हे माहीत असतानाही सत्याला हे सगळं भोगावं लागलेलं असतं. हे सगळे क्षण आठवताच सत्या मात्र खूपच आता भडकलेला असतो. या दोघांना काय करावं काय नाही असं झालेलं असतं. त्याच वेळेस आता रागाच्या भरात सत्या त्या दोघांकडे जाणार, तेच धूमकेतू सत्याचा हात पकडते आणि सत्याला खुणावून म्हणू लागते, नाही आता तुम्ही निर्दोष सुटलायत, आता तुम्हाला या लोकांच्या भानगडीत पडायचं नाही. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघतो आणि आपला राग शांत करतो. त्याच वेळेस आता मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सत्यजित गायकवाड आता तुम्ही तुमचं आयुष्य नव्या जोमाने सुरू करा बरं का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे साहेब. त्याच वेळेस आता सत्य आपली स्टाईल दाखवतो आणि असं लायसन आता गरकन हातात फिरवतो आणि अशी कॉलर टाईट करून आपल्या गळ्यातली साखळी अशी फिरवतो आणि लागते, ढवळीकर सुजित कुमार बघितलं आपलं लायसन आपल्याला परत मिळालं, असे म्हणून सत्य आता धूमकेतूसमोर असा स्टाईलमध्ये हात फिरवतो. म्हणजे सत्यागिरी कशी असते ना हे सुजित कुमार आणि ढवळीकरला दाखवत असतो. आता धूमकेतूही सत्याच्या हातात हात देते आणि दोघेही आता स्टाईलमध्ये त्या दोघांकडे बघतच पोलीस स्टेशनमधनं घरी निघालेले असतात. ढवळीकर आणि सुजित कुमार मात्र खूपच भडकलेले असतात. काय करावं काय नाही असं त्या दोघांनाच झालेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता सत्यजित आणि मीरा दोघेही घरी आलेले असतात. कधी एकदा आजी आणि बापाला ही गोष्ट सांगतोय, मला लायसन मिळालं असं सत्याला झालेलं असतं. त्यामुळे घाईघाईतच दरवाजात ओरडत सत्या आवाज देत असतो. आता सगळेजण हॉलमध्येच असतात. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, सत्या मीरा तिकडेच थांबा, आतमध्ये येऊ नका. त्यावर लगेच सत्या आणि धूमकेतू एकमेकांकडे बघू लागतात. म्हातारीला काय झालंय, आपल्याला घरात का घेई नाही? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, आजे अगं का बाहेर ठेवलंय आम्हाला? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या एवढी कसली घाई आहे, सांगितलं ना थोड्या वेळ थांब. आता लगेच आजी निरूपाकडे बघू लागते. निरूपाला मात्र खूप राग आलेला असतो. ती रागाने सत्या आणि मीराकडे बघत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा बघतेस काय, चल पटकन आरतीचं ताट घे, सत्या आणि मीराची आरती ओवाळ. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय मी? त्यावर लगेच आजी म्हणू लागते, हो आज तो एवढी केस जिंकून आलाय ना, मग त्याचं ओवाळणी झालीच पाहिजे. त्याच वेळेस सत्या हसतच म्हणू लागतो, निरूपा अगं ओवाळ की, आज मी गुन्हेगार नाहीये बरं का, मी निर्दोष सुटलोय, चल पटकन ये ओवाळायला. आता मात्र निरूपाला खूप राग आलेला असतो. ती तरीही तिथेच सोफ्यावरती बसून राहते. देविका पंकज दोघेही आता सत्या आणि मीराकडे रागाने बघत असतात. पण सुधाकर भाऊ आजी मात्र खूप खुश असतात. त्याच वेळेस आजी आता मोठाले डोळे करून रागानेच निरूपाकडे बघते आणि मला लागते, निरूपा येणार हायस की नाही? तेव्हा निरूपा मला लागते, हो हो येते, कारण आजीचा तेवढा धाकच असतो ना. निरूपा घाबरते आणि पटकन औक्षणाचं ताट घेऊन सत्या आणि मीराजवळ येते. आता लगेच आजी त्या दोघांवरनं असं तुकडा पाणी फिरवते. सत्या आणि मीरा मात्र खूप खुश असतात, हसत असतात. तेव्हा निरूपा आता लगेच सत्याला ओवाळायला लागते. त्याच वेळेस सत्या आता मुद्दामून मागे होतो, आजूबाजूला होतो, निरूपाला काही गंधच लावू देत नाही. तेव्हा मीरा आता सत्याला खुणावते आणि मला लागते, काय करताय तुम्ही, अहो शांत बसा की. सत्या आता इथे निरूपाची मजा घेत असतो. निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. नाक मुरडत आता निरूपा सत्याने मीराचं औक्षण करते. त्याच वेळेस आता लगेच आजी मात्र निरूपाकडे बघू लागते आणि मला लागते, निरूपा अगं जरा तोंडावर हस की, अगं तू आनंदाचा क्षण जगते, ओवाळते ना, मग एवढं का तोंड पाडलंय? तेव्हा मुद्दामून आता वाकडं तिकडं तोंड करत का होईना निरूपा हसत असते. त्यावर सत्य लागतो, निरूपा thank you औक्षण बद केल्याबद्दल. आता निरूपा लगेच तोंड वाकडं करून तिकडनं बाजूला निघून जाते. त्याच वेळेस सत्या आणि मीरा आतमध्ये येतात. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित आज कसं एकदम घरात अशी मोकळी हवा आल्यासारखं वाटतंय की नाही, एकदम असा आनंदाचा क्षण आहे आज, एकदम भारी वाटते, कारण आज माझा सत्यजित निर्दोष सुटून आलाय. म्हणजे त्याने काही केलेलंच नव्हतं हे मला माहिती होतं, पण तरी आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, हो की नाही निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो हो, खूप आनंदाचा दिवस आहे आज. त्याचे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं मग या आनंदाच्या दिवशी तू आज पुरणपोळ्या करते का? तुझ्या हातच्या पुरणपोळ्या खूप आवडतात मला, करून टाक की गोडाधोडाचं. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो, काय पुरणपोळ्या, आणि ते पण या पनोतीच्या आनंदासाठी? नाही नाही नाही, मी नाही करू शकत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो केले असते मी, पण काय झाले ना मला जमतच नाही आहे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा सुनेला सारखी कामाला लावत असते तेव्हा नाही तुला सगळे कामं सांगायला जमत आहे ना, हो की नाही? आता काय झालं पुरणपोळ्या करायला, हात जडले का तुझे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो मी केल्या असत्या हो, आनंदाचा दिवस आहे मला माहिती आहे, पण ना माझी पाठ भरल्यासारखी झाली हो, मला एवढ्या वेळ नाही जमणार पुरणपोळ्या करणं शक्य नाही आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, हो का, एवढी पाठ भरली? त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बरं ठीक आहे, पुरणपोळ्या नसणार जमेल तर जाऊ दे, पण तुझ्या हातचा गोडाचा शिरा तरी कर. अगं सत्यजित निर्दोष सुटलाय, करशील की नाही? तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं आता शिरा पण जमणार नाही का? का तो पण जमणार नाही तुला, ते पण सांगून टाक. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, आता आनंदाचा क्षण आहे म्हटल्यानंतर गोडाचा शिरा करेल मी. त्यावर आजी म्हणू लागते, हो ना, मग करताना जरा चेहऱ्यावरती आनंद ठेव, हसू ठेव. अगं कसं तोंड पाडून ठेवलंय ते मरेल सारखं, अगं असं वाटतंय ना काहीतरी विपरीत घडलंय, तोंड चांगलं ठेवत जा, म्हणून तर अशी पाठ भरत असते तुझी, उलट तुला सुखी ठेवेल ते तुझं तोंड. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या लागतो, बाप अरे तुला काहीतरी दाखवायचं हे बघ, असे म्हणून सत्या खिशातनं लायसन काढतो आणि आपल्याला बाप आपल्या बापाला कधी लायसन दाखवेल असं सत्याला झालेलं असतं. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, बाप हे बघ हे काय, अरे मला माझं लायसन परत मिळालंय. तेव्हा सुधाकर भाऊ लागतं, सत्यजित दाखव दाखव. आता सुधाकर भाऊ ते लायसन हातात घेतात आणि म्हणू लागतं, सत्यजित अरे एक नंबर भारी काम झालंय असे म्हणून पटकन सुधाकर भाऊ सत्याला मिठी मारतात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, आजे हे बघ मला माझं लायसन परत मिळालंय. अगं हा लायसन म्हणजे माझा सन्मान, माझं जीवन आहे, आज मला माझं अस्तित्व परत मिळालंय गाजे. तेव्हा आजी पटकन आता सत्याच्या तोंडावरनं हात फिरवते आणि आता लगेच आती सत्याची अशी जणू दृष्टच काढते. त्यावर लगेच निरूपा मात्र नाक मुरडत रागानेच आता सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस आता इकडनं पंकज आणि देविकाला मात्र खूपच जळाल्यासारखं होत असतं, कारण हा सत्या निर्दोष सुटून आलाय ना, त्यांना खूप त्रास होत असतो. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए एवढा काय गुणगान गातोय रे, जणू काही मेडल जिंकून आलाय असा सन्मान दाखवतोय, शेवटी काय ते लायसनच तर आहे ना. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, बेबी अरे सरड्याची धाव कुठपर्यंत असते, फक्त कुंपणापर्यंत, ओढून ओढून किती उडणार आहे. आता मात्र सत्या दोघांकडे रागाने बघू लागतो. त्याच वेळेस आता इकडे ढवळीकरला भेटण्यासाठी रिया आणि रवी पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. आता मात्र रिया म्हणू लागते, डॅडा अरे हे सगळं काय झालंय, हे बघ मी वकिलांना बोलावलंय, ते ऑन the way असतील, ते येतीलच हा, मग तुला आपण इकडनं सोडूया. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, बघ ना रिया, अगं हे सगळं काय झालंय, अगं या सत्याने मुद्दामून मला अडकवलंय आणि हे सगळं झालं या सुजित कुमारमुळे. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए ढवळीकर मी काही केले नाही या, जे खरं होतं तेच सांगितलंय मी. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, अरे पण तोंड बंद ठेवलं असतं तर अशी वेळ आलीच नसती, तुझ्यामुळे मी पण अडकलो या सगळ्यात. तेव्हा रिया म्हणू लागते, एक मिनिट डॅडा, काय बोलतायत हे आणि यांनी काय खरं सांगितलं, डॅडा मला कळायला हवा सगळं. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, अगं या सुजित कुमारने तोंडातनं काहीतरी बडबडलं आणि त्या सत्याने आम्हाला वेठीस धरलं आणि म्हणून तर जबरदस्तीने इकडं डांबलं गेलंय आम्हाला. तेव्हा रिया म्हणू लागते, एक मिनिट डॅडा, मला सगळं खरं खरं सांग, तू सत्यदादाला या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केलाय का, सांग बरं सगळं खरं खरं. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, नाही रिया, अगं तुझा तुझ्या डॅडावर भरोसा नाही आहे का, तूच सांग बरं, तुझा डॅडा असं वागू शकतो का? अगं आपलं टेटस काय आहे, माझी काय लायकी हे तुला माहिती आहे ना, मग तुझा डॅडा एवढ्या खालच्या पातळीवरती जाऊन काही करेल का? मी त्या सत्याला अडकवलेलं नाही आहे, खरं तर त्या सत्याने खुन्नस काढण्यासाठी मला इथे डांबलं गेलं आहे आणि हे सगळं या सुजित कुमारने केलं आहे, माझी यात काहीच चूक नाही आहे. आता रवीला तर धक्काच बसतो, हे विक्रांत ढवळीकर काय बोलतायत, सगळं काही खोटं सांगतायत रियासमोर. तेव्हा रवी काय बोलणार, त्याच वेळेस रिया मला लागते, थांब रवी, मला डॅडाकडनं आज सगळं खरं खोटं काढून घ्यायचं आहे. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, रिया अगं तुझा डॅडा म्हणजे तुझ्यासाठी जीव की प्राणी तुला माहिती आहे की नाही? आणि जे माझं आहे ते तुझंच आहे आणि त्यामुळे मी का या सत्याच्या नादाला लागू? मी का त्याला या सगळ्यात अडकवू? मी त्याला त्या केसमध्ये अडकवलंच नाही. माझा आणि त्या केसचा काहीही संबंध नाही. पण त्या सत्याने उगाच मला त्रास देण्यासाठी हे सगळं केलं आहे आणि मुद्दामून जबरदस्तीने आम्हाला या सगळ्यात अडकवलं आहे. खरं तर या सगळ्यात चूक या सुजित कुमारची. आता मात्र सुजित कुमार खरं बोलायला जाणार, ते ढवळीकर आता त्याच्या पायावरती पाय देतो आणि असं दाबून त्याला खुणावतो, गप्प बैस. त्याच वेळेस सुजित कुमार गप्प बसतो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, अगं त्या सत्याने ना आमच्या गळ्याला असा फास लावला होता, हात बांधून टाकले होते, जणू आमचा जीवच घेतला होता थोडक्यात. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, हो त्या सत्याने पाच मिनटं जर आम्हाला सोडलं नसतं ना, आज आम्ही ढगात गेलो असतो. गळ्याला फास, पाठीमागनं हात बांधलेले, कसं तरी जीव वाचून इकडे आलोय आम्ही. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय डॅडा, पण तुम्हाला सांग, माझ्या डोक्यावरती हात ठेवून सांग, तू खरंच सत्याला फसवलेलं नाही आहे ना? त्याने मुद्दामून तुला इकडे टाकलंय का? जबरदस्तीने तुझ्याकडनं गुन्हा कबूल केलाय का? तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हो रिया. तेव्हा रिया म्हणू लागते, असं नाही डॅडा, माझ्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घे. त्याच वेळेस सुजित कुमार मनाशीच म्हणू लागतो, ढवळीकर आता कसा फसलास? आता स्वतःच्या पोरीची डोक्यावरती हात ठेवून खोटी शपथ घेणार का? आता तुझा गेम फसला ढवळीकर, असे म्हणत सुजित कुमार हसू लागतो. त्याच वेळेस आता इकडे सत्या लगेच फुसक्याला म्हणू लागतो, ए फुसक्या, अरे मेडलचं काय घेऊन बसलाय? अरे मेडल तर काय माणसाला अशी भेटतात, पण हा माझा सन्मान, हा गौरव, हे लायसन काय असतं ना हे तुला नाही समजणार, त्यामुळे ना तू जास्त काही बोलू नको. त्याच वेळेस पंकज पुन्हा म्हणू लागते, सत्या नीट बोलायचा. तेव्हा सत्या काही बोलणार ते सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित जाऊ दे ना, त्यांच्याकडे नको लक्ष देऊ, तू ना आजपासून तुझ्या कामावरती ध्यान दे, आता तुला तुझं लायसन भेटलंय की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, आजपासून हा सत्या कामाला सुरुवात करणार. त्याच वेळेस मीरा आजीजवळ येते आणि लागते, आजी खरंच खरंच खूप thank you हा. तेव्हा आजी म्हणू लागते, ए मीरा, अगं मला कशाला thank you म्हणते, जे काही केलं ते तुम्ही दोघांनी केलं आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही आजी, तुमचा प्लॅन होता आणि तुम्ही एवढी सगळी ॲक्टिंग केली ना म्हणूनच हे सगळं झालं आहे. तेव्हा लगेच निरूपा आता कुजबूज करतच म्हणू लागते, म्हातारी आहेच असली डेंजर, नाही तर काय गरज होती एवढं नाटक करायची, जणू काही खरंच मेली होती, तिखट नाही तर. आता मात्र लगेच सत्या लागतो, ए निरूपा, अगं गालातल्या गालात काय पुटपुटायली, जे काही असेल ना ते आमच्यासमोर मोठ्याने बोल की. अगं माणसाने ना असं समोर बोलायची हिंमत दाखवावी, आहे का तुझ्यात हिंमत? तेव्हा निरूपा मला लागते, नाही नाही नाही, माझ्यात एवढी हिंमत नाही आहे, तुमच्यासमोर बोलायची हिंमतच नाही आहे. तेव्हा आजी मला लागते, का का हिंमत नाही आहे? तू काही बोलू शकत नाही आहे का? अगं बोल की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता आजीची हिंमत पाहिली ना निरूपा तू? अगं आजीने कसलं भारी नाटक केलं आहे मरणाचं. बघ आजीने असलं नाटक केलं की मी निर्दोष सुटून बाहेर आलो आणि माझ्या धूमकेतूने माझ्या धूमकेतूने हिंमत दाखवली म्हणून आज माझा सन्मान मला परत मिळाला आहे, आज माझं अस्तित्व मला परत मिळालं निरूपा. मग आपल्या घरातल्या बायका एवढी हिंमत दाखवतायत निरूपा, मग तुझी हिंमत कुठे लपली? अगं दाखव की हिंमत. तेव्हा आजी मला लागते, निरूपा मला माहिती आहे तू मनातल्या मनात मला शिव्या घालत असणार आहे, माझ्याबद्दलच बोलत असणार आहे. अगं जर तसं असेल ना तर माझ्या समोर बोलून दाखव, मग बघते तुझ्याकडे. आता निरूपा मात्र घाबरते आणि मनाशीच बोलू लागते, यांच्यासमोर काय बोलणार आहे, हे लोक मला बोलू देतील तेव्हा ना. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित ते सगळं राहू द्या, पण आज कसलं भारी वाटतंय ना, एकदम असं घर आनंदाने भरून गेल्यासारखं वाटतंय. तेव्हा आजी म्हणू लागते, हो कारण माझा सत्या आज गुन्हेगार म्हणून कोणीही त्याला काही म्हणणार नाही, तो निर्दोष सुटून आलाय. आता मात्र सत्या म्हणू लागतो, हो आजे, आणि हे समज झालंय माझ्या या आजीमुळे. असे आता हसत आनंदात सगळे असतानाच निरूपा पुन्हा गालातल्या गालात काहीतरी बोलणार. ते सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं पुन्हा काय कुजबुजायली? अगं जे काही मनात असेल ना ते सांगून टाक, घाबरू नको निरूपा, आम्ही ऐकायला तयार आहोत, दाखव दाखव हिंमत. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा बोल काय पुटपुटत होती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी मी काहीच नाही, मी फक्त असं म्हणत होते आज ना खूप आनंदाचा दिवस आहे आणि तुमचे नाटक एकदम भारी होतं हा. तेव्हा आजी म्हणू लागते, हो आवडली माझी ॲक्टिंग, खरंच निरूपा भारी होती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मला असं वाटतंय की तुम्ही गावाकडे नाटकात काम वगैरे तर करत नव्हता ना? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, नाही नाही निरूपा असलं काही नाही आहे, पण तुला माझी ॲक्टिंग आवडली ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो खूप आवडली आणि आनंदही खूप झाला आहे मला आज. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग तुला एवढा आनंद झाला आहे ना तर मग मी म्हणते ते ऐक, माझी ॲक्टिंग आवडली ना मग मी म्हणते ते तुला करावंच लागेल निरूपा. आज ना तू गोडाचा शिरा नको करू, आज तू पुरणपोळ्याच कर, मला खूप आवडतात, मलाही खायच्या तुझ्या हातच्या. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो, म्हणजे ही म्हातारी पुन्हा पुरणपोळ्यावरती आली, कसली म्हातारी ना तेच कळत नाही. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं करशील ना पुरणपोळ्या? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो म्हणजे ते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, नाहीतर म्हणून दाखव मग बघते तुझ्याकडे, मी सासू आहे तुझी आणि मी सांगितलंय ना ते तुला करावंच लागेल निरूपा, करशील की नाही तेवढं सांग फक्त, नाहीतर माझ्याशी गाठे. आता निरूपा घाबरते आणि म्हणू लागते, अरे बापरे ही म्हातारी काहीही करू शकते, नाही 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 यांच्यासमोर काही बोलणं म्हणजे खरंच नाही, उलट सुलट सगळं माझ्यावरच फिरवतात, त्यापेक्षा करून टाकते एकदाच्या पुरणपोळ्या. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो बनवते की मी पुरणपोळ्या. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे आजे तू कसली खमकी आहे ना, मला असं वाटतंय तू ना गावाकडे जाऊच नाही, तू कायमची इकडेच राहून घे. तेव्हा लगेच निरूपाला धक्का बसतो, अरे बापरे म्हातारी जर कायमची इकडे राहिली तर आपलं काही खरं नाही, आपल्याला कायम दगडाखालीच राहावं लागेल. तेव्हा निरूपा जोरात ओरडते, म्हणू लागते कशाला, नाही नको नको. म्हणजे कसं आहे ना, मला म्हणायचं आहे गावाकडे एवढी आपली जमीन आहे, एवढं घर आहे, इस्टेट आहे, मग आजीबाई कशा खमक्या आहेत त्या तिकडेच राहिलेल्या बऱ्या ना. तेव्हा सत्या म्हणू लागते निरूपा माझी आजी हायच खमकी, ती इथे काय राहिली आणि गावाकडे रा-, काय राहिली, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा आजी म्हणू लागते निरूपा सांगितलेलं लक्षात आहे ना, चल जा गोडाधोडाचं करायला घे, पुरणपोळ्या करून टाक. तेव्हा निरूपा म्हणू लागते ठीक आहे असे म्हणून निरूपा लगेच देविकाकडे बघते आणि म्हणू लागते देविका चल. त्याच वेळेस दोघी निघालेले असतानाच आजी म्हणू लागते निरूपा थांब, हे औक्षणाचं तोड कोण घेऊन जाणार, उचलते ताट. आता लगेच निरूपा म्हणू लागते ठीक आहे उचलते असे म्हणून निरूपा ते ताट उचलते आणि घेऊन जाते. त्याच वेळेस आता इकडे सत्या, आजी, मीरा, सुधाकर भाऊ मात्र खूप हसत असतात, खूप खुश असतात. हे बघून मात्र पंकजलाही खूप राग येतो, तोही आता तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस इकडे ढवळीकर आता पोलीस स्टेशनमध्ये रियाच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो रिया बेटा तुझ्या डोक्यावरती हात ठेवून मी तुझी शपथ घेतो, मी खोटं नाही सांगत, त्या सत्याने मला या सगळ्यात अडकवलंय, माझी यात काही चूक नाही आहे गं, मी निर्दोष आहे, पण त्या सत्याने खुन्नस म्हणून मला हे सगळं करायला भाग पाडलंय. तेव्हा रिया मात्र खूप भडकते आणि म्हणू लागते खरंच डॅडा असं जर असेल तर त्या सत्याला मी सोडणार नाही. त्याच वेळेस रवी लागतो रिया माझं ऐकून घे. तेव्हा रवीला लगेच रिया म्हणू लागते नाही रवी, बघितलंस ना तू, तो तुझा भाऊ सत्या कसा वागलाय माझ्या डॅडाशी, नाही असं जर असेल ना, हे जर डॅडाने सांगितलं हे खरं जर असेल ना तर त्या सत्याची वाट लावायलाच मी मागे पुढे बघणार नाही, वाट लावेल मी त्या सत्याची, माझ्या डॅडाबरोबर असा कसा वागू शकतो तो. तेव्हा रवी लागतो रिया माझं ऐकून घे. त्याच वेळेस रिया म्हणू लागते नाही आता मला कुणाचं काही ऐकायचं नाही असे म्हणून रिया आता रागाच्या भरात घरी निघालेली असते. तर आता सुजित कुमार आता मात्र खूप हसू लागतो आणि लागतो ढवळीकर अरे कसला चालबाज निघाला, मला वाटलं होतं मीच एक नालायक माणूस आहे, पण तू तर महा माझ्यापेक्षा महाभयंकर निघाला की रे. तेव्हा सुजित कुमारला आता हसतच ढवळीकर म्हणू लागतो कसं आहे ना, एवढा वाईट मी पण नाही आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो अरे पण तुझ्या एकुलत्या एका पोरीची डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली, ते पण खोटी शपथ, म्हणजे कसला माणूस आहे तू. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो काय करणार आहे, सध्या आपण आत आहोत ना आणि तो सत्या त्याच्या घरात, त्यामुळे माझी पोरगी कशी आहे ना हे मला चांगलंच माहिती. आता माझी पोरगी त्या घरात जाऊन नाही त्या सत्याच्या घराचा सत्यानाश केला ना तर नावाचा विक्रांत ढवळीकर नाही मी असे म्हणून आता सुजित कुमार आणि ढवळीकर दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे घरात सगळेजण खुश असताना रिया रागाच्या भरात येते आणि सत्याची कॉलर पकडतच त्याला ओढत बाजूला घेते आणि लागते सत्या तू मुद्दामून माझ्या डॅडाला अडकवलं नाही या सगळ्यात, तुला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रिया अगं काय करते तू, अगं तुझा काहीतरी गैरसमज झालाय. आजी, मीरा सगळेजण रियाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. रवी मात्र खूप घाबरतो, कारण आता जर सत्यादादा भडकला ना तर काही खरं नाही. त्याच वेळेस भडकलेल्या रियाला सत्या म्हणू लागते, कॉलर सोड, बाजूला हो, कॉलर सोड. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही सोडणार, तू माझ्या डॅडाला अडकवलंय ना, तुला मी सोडणार नाही. आता मात्र सत्या या रियाला कसा धडा शिकवणार आणि कसं वटणीवरती आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.